ऑटोला ट्रकची धडक, 10 जण जखमी. khamgaon नांदुरा रोडवर सैनिक धाब्याजवळ घडला अपघात. ऑटोला पाठीमागून ट्रकने धडक दिल्याने झालेल्या अपघातात 10 जण जखमी झाले असून यातील 4 जण गंभीर आहेत. आज 28 एप्रिलच्या सकाळी khamgaon ते नांदुरा रोडवर सैनिक धाब्याजवळ हा अपघात घडला. या दुर्घटनेत ऑटो व ट्रक रस्त्याखाली जाऊन पलटी झाल्याने या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. मलकापूर तालुक्यातील भाडगणी येथे मयतच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी जात असताना ऑटोला पाठीमागून धडक दिल्याने हा अपघात झाल्याची माहिती khamgaon तालुक्यातील पहुरजिरा येथील ऑटोचालक श्री खंदारे यांनी दिली आहे. जखमींना khamgaon येथील उपजिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे.
मी खामगाववरून नांदुरा चाललो होतो. मी मा साईडनं चालू होतो. ट्रकवाला मागून येऊन मला मागून ठोकून चालला गेला आणि तो पलटी झाला आणि मी पलटी झालो.
कुठून कुठे जात होते तुम्ही?
मी आपल्या khamgaon रोडनं नांदुरा चाललो होतो.
निघाले कुठून होते?
मी पौरजीराहून निघालो होतो.
पौरजिरावरून कुठे जात होते?
मी भाटगणी चाललो होतो.
भाडगणी.
मयतवर चाललो होतो.
किती प्रवासी होते गाडीमध्ये?
अंदाजे 500-700 प्रवासी होते.
चुकी ट्रकवाल्याची आहे.
मागून ठोकला ना त्यानं. मी तर सरळ महारस्त्यानं चाललो होतो.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
मानव प्रमोद महादेव.